मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यन्ते प्रतिजाने प्रियोसि मे. भगवान श्रीकृष्णांनी देववाणीतून आपल्याला जे सांगितलं त्यावरचं सर्वांग सुंदर भाष्य म्हणजे श्री ज्ञानेश्वरी. त्या गीतेतले आणि ज्ञानेश्वरीतले काही श्लोक आणि ओव्या संत सेवा ॲपद्वारे गाण्याची संधी माझ्यासारख्या कलाकारांना मिळाली. देववाणीतून गाणं हा फार सुंदर अनुभव होता, खूप देणारा, खूप शिकवणारा अनुभव होता. तोच अनुभव संत सेवा ॲपद्वारे आपल्या सर्वांसाठी उपलब्ध झाला आहे आता. तेव्हा त्याचा अवश्य लाभ घ्या आणि आपलं जीवन समृद्ध करा.
Sant Seva audio book app play स्टोअरवरती उपलब्ध आहे. डाउनलोड करा आणि शांतता व पावित्र्याचा अनुभव घ्या. Shree Sant Seva Sangh प्रस्तुत व कोनार्क ग्लोबल नाशिक निर्मित एकशे एकवीस तासांपेक्षा अधिक ध्वनिमुद्रण असणाऱ्या या संत सेवा ऑडिओ बुक ॲपमध्ये आहे संगीतमय सार्थ ज्ञानेश्वरी, दिग्गजांच्या स्वरातील अनेक नवीन अभंग, आजच्या काळाशी ताळमेळ साधणारी प्रवचने, छत्रपती शिवाजी महाराजांवरील पदे, दैनंदिन साधना, मनशांतीसाठी नामजप साधना, बालसंस्कार, वाणीशुद्धी आणि बरेच काही. आजच डाउनलोड करा संत सेवा ऑडिओ बुक ॲप.